जसं मी म्हणाले की हल्लीची मुलं ऐकत नाहीत, काय सांगाल याच्यावरती?
आता तुमच्या प्रश्नाकडे वळूयात मॅडम. महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सगळ्यांना छळणारा प्रश्न आहे दिवसेंदिवस. आपलीच मुलं दिवसेंदिवस आपलं ऐकत नाहीत, तर याची कारणं काय आणि उपाय काय, या दोन्हीचा आपण जर का विचार करायचा म्हटला तर थोडं खोलात जायचा आधी प्रयत्न करूयात. का ऐकत नाहीत? आणि पूर्वीची मुलं म्हणजे अगदी आपल्या वेळची मुलं आपण ऐकायचो का? कशामुळे ऐकायचो? तर घरच्यांचा आदर वाटायचा म्हणून, धाक वाटायचा म्हणून, त्यांचा आपल्यावर पगडा असायचा म्हणून, मोठ्यांचं अनुकरण करायचं असतं म्हणून, आणि मोठ्यांचं ऐकणं हीच रीत होती म्हणून देखील. पण दरम्यान अनेक गोष्टी बदलत गेल्या आहेत. न्यूक्लिअर फॅमिलीज सुरू झालेल्या आहेत, सोशल मीडियाचा पगडा प्रचंड प्रमाणात आहे, आपण सगळेजण जाणतोच. त्यामुळे इंडिव्हिज्युअलिटी जास्ती डेव्हलप व्हायला लागली आणि काहीशा बाबतीत, अनेक बाबतीत खरं तर मला जास्ती कळतंय असा सगळ्या वयातल्या लोकांचा ॲटिट्यूड सुरू झाला, अगदी लहानग्यांचा देखील. आणि त्याच्यातून कमी ऐकणं सुरू झालं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.